पालवी 2 मिनिटं चालू करून बंद करा. ए खाली उतरा सगळेजण, या स्टेजवर खाली या सगळेजण, खाली या.
ए उतरा खाली, उतरा उतरा, हो उतरा. टावरवरचे राघू खाली या, महिनाभरात आपली वाट बघत असते. या खाली, या खाली, उतरा की. मराठी कळतंय ना?
कोण आहे तो? ए ॲम्ब्युलन्स गाडी, ॲम्ब्युलन्स.
शर्यती शौकीनांची आषाढी वारी या कोड्याच्या माळावरती या ठिकाणी भरलेलं आहे. जरा ॲम्ब्युलन्स घ्या स्टेजच्या समोर, स्टेजच्या समोर ॲम्ब्युलन्स घ्या.
ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स.
जरा रुमाल, रुमाल लावा, रुमाल, रुमाल लावा त्यांच्या.
ए घोडा गाडी आल्या, वाट द्या.
घोडागाडी पट्ट्यावर यायला लागल्या, रस्ता मोकळा करा.
घोडागाडी, घोडागाडी या ठिकाणी आलेला, घोडागाडी,
घोडागाडी पट्ट्यावर आलेला, रस्ता मोकळा करा.
डोळ्याचं पापणी मिटेपर्यंत 2 किलोमीटर जाणारी घोडी या ठिकाणी धावतात. नाम म्हणलं की नामदेव, ज्ञान म्हणलं की ज्ञानोबा, आणि बैलगाडा शर्यत म्हणल्यानंतर फक्त आणि फक्त डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादांची शर्यत असते.
ॲम्ब्युलन्स गाडी लावून द्या, ॲम्ब्युलन्स.
अखंड महाराष्ट्र.
अमोल आरमोटे आपण जरा वैची संपर्क साधा. अमोल आरमोटे आपण वैची संपर्क साधायचा. आणि दिलदार व्यक्तिमत्व सन्माननीय शंभूराजे कदम आपले या ठिकाणी स्वागत.
महाराष्ट्र केसरी दादा पाटील.
मोठं होण्यासाठी ओळख नाही लागत शंभूराजे, मोठं होण्यासाठी ओळख नाही लागत, माणसांची मनं जिंकावी लागतात. असं दिलदार व्यक्तिमत्व शंभूराजे कदम आपलं पुन्हा एकदा मनापासून आणि हृदयापासून स्वागत. हा चला, वेग सम्राटाचा बादशाह आणि जिगरबाज बैलारी त्यावरती बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरांचा थरार या ठिकाणी येतोय. आकाशात दिसतील हजारो तारे पण चंद्रासारखं कोणच नाही. धरतीवरती दिसतील हजारो रीत पण बैलगाडा आणि घोडागाडी शर्यतीसारखा नाद नाही. नशिबाने मिळालेला नादा, पैसे देऊन कुठं शर्यत बघायला मिळत नाही. मायावरती यावं लागतं आणि शर्यत हृदयात साठवावी लागते.
ओमकार मगर गारगोटे, तुमच्या जवळ ओमकार मगर गारगोटे.
बैलगाडा शर्यत काय? अमोल आरमुडे पैरेकरी आपण जरा माईकची संपर्क साधा. अमोल आरमुठे कुठं असशील आपण तात्काळ माईकची संपर्क साधा.
एक गाडी
घोडागाडी यायला लागल्या, पट्टा मोकळा करायचा.
हा, इसी को कहते घोड़ा गाडी. हा, वारे बाजा भावा, वारे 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 वारे. ए
बाजी मारली का?
माग पळत होता. हे बैलगाडी क्षेत्र काय पण घडू शकतो.
वळवा बापू बारा वळवा, बापू बारा वळवा. गाड्या सोडाय गेलेले बॅरिकेडच्या बाहेरून चालत यायचंय. एक सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आदरणीय चंद्रहार दादा पाटील यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेले हे मैदान आणि या मैदानातला 12 वळला.